शशिकांत शिंदे 2963.
सभापती महोदय, प्रश्न क्रमांक 2963.
बैठक घ्यायला सांगितलं. बैठक घ्यायला सांगितलं आपण कुठे गेलो?
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, माझा उत्तराला हरकत आहे. यामध्ये 2 नंबरमध्ये आपण लिहिलेलं आहे, अशा बाकीच्या विक्रीच्या संदर्भामध्ये प्रांत दुय्यम निबंधक इरिगेशन विभागाचे अधिकारी यांचे संगनमत सुरू असले निधन आहे, खरे आहे का? आपण तिथे सांगले खरे नाही आणि खाली चौकशी समिती नेमलेली आहे. सभापती महोदय, खरं म्हटलं तर ह्या उत्तर देणाऱ्या अधिकाऱ्यावरच कारवाई झाली पाहिजे. आता तुकडाबंदीचा आपण निर्णय घेतला, पण याच्या अगोदर तुकडाबंदीच्या संदर्भामध्ये कोरेगाव तालुक्यामध्ये एजंट निर्माण झाले होते. प्रांत आणि ह्या सगळ्या मंडळींनी नुसत्या कोरेगावच्या ह्या पट्ट्यात नव्हे तर आजूबाजूच्या परिसरामध्ये अशा प्रकारचे मंजुऱ्या दिलेल्या आहेत आणि हे विक्री झालेली आहे. यामध्ये दुसरं असं आहे की आपण तुकडाबंदीच्या नियमामध्ये ज्या शिथिलता दिलेल्या आहेत विहिरीसाठी, कूपनलिका वगैरे याच्यासाठी, ते कुठं असावं, किती अंतर असावं, एक गुंठ्यामध्ये 4 विहिरी, हा कुठला प्रकार आला? आणि अशा प्रकारच्या परवानग्या दिलेल्या आहेत सभापती महोदय. एक गुंठ्यामध्ये, 2 गुंठ्यामध्ये बोरची परवानगी, रस्त्याची परवानगी, त्यानंतर त्या ठिकाणी विहिरीची परवानगी, आणि प्रत्यक्ष जागेवर बघितल्यानंतर तिथं कुठल्याही प्रकारची विहीर पण नाही आणि बोर पण नाही, पण मंजुरी करण्यासाठी कायद्याची पळवाट काढलेली आहे. माझी विनंती आहे की यामध्ये जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी. ही विशेष उल्लेखमध्ये गेल्यानंतर आता अधिवेशनात प्रश्न लागला की लगेच चौकशी समिती लावली, हे टाळाटाळ चाललेलं आहे. म्हणून यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी. आणि अशा आणि एजंट आहेत साहेब, त्या तहसील प्रांत ऑफिसमध्ये बसून संगनमताने या जमिनी विक्रीचा आणि खरेदीचा एजंटगिरी झाली होती. यामध्ये जे संगनमताने होते त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश देणार का? आणि दुसरा प्रश्न, ही चुकीच्या पद्धतीने झालं त्याची आदेश तुम्ही रद्द करणार आहात का? बाजूला प्रॉम्प्टिंग करा बसलेत काय? माझा प्रश्न असा आहे की तुम्ही तुकडाबंदीचा कायदा केलेला आहे, त्याचं स्वागत आहे. नागरी वस्तीमध्ये आपण केलेला आहे. काही या ठिकाणच्या विक्री ह्या ग्रामीण भागातल्या असलेल्या गावामध्ये छोट्या छोट्या झालेल्या आहेत. या संदर्भामध्ये जिथे तुकडाबंदीच्या संदर्भातून तुमचं आम्ही स्वागत केलेलं आहे आणि तुम्ही धाडसी निर्णय घेताय तर आम्ही निश्चितपणाने अभिनंदन केलं आहे. पण ग्रामीण भागामध्ये सुद्धा तुकडाबंदीच्या बाबतीमध्ये निर्णय घेणं गरजेचं आहे, जिथे आवश्यकता असेल तिथे. परंतु हा निर्णय आपण घेणार आहात का? एक. आणि तुम्ही मगाशी उत्तर दिलंय, त्या उत्तरमध्ये चौकशी अहवाल तुमच्याकडे आलेला आहे, सगळं तुम्ही मान्य केलेलं आहे. यामध्ये मी कोणाचं रद्द करा असं म्हणणार नाही. त्याच्यामधले एजंट आणि यांच्या फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे. गरिबावर मी अन्याय करा असं म्हणणार नाही, ज्यांनी घर बांधलंय त्यांच्यावर अन्याय करा म्हणणार नाही. पण हे रॅकेट होतं, ज्यांनी गरिबांचे पैसे घेतलेले आहेत त्या असलेल्या एजंट फौजदारी गुन्हा दाखल करून त्याची चौकशी करून जे अधिकारी आणि जे एजंट होते त्यांच्यावर कारवाई करणार.